गावांची शहरं झाली, इमारती उभ्या राहिल्या, जुनी माणसंही स्थलांतरित झाली, पण हे मंदिर सुमारे दोनशेहून अधिक वर्ष झाली इथंच उभं आहे, याच ठिकाणी. आणि आज आपण आलो आहोत जुहूगाव वाशी येथील jarimari आईच्या मंदिरात. आता जरी हे भव्य मंदिर रस्त्याच्या भरमध्ये दिसत असले तरी सुमारे दोनशे वर्षापूर्वी ते जुहूगावच्या प्रवेशद्वारावरचे एक छोटेसे पुरातन मंदिर होते. आत प्रवेश करताच झेंडूच्या फुलांनी सुंदर सजवलेल्या सभामंडपाने आमचं स्वागत केलं. तरी म्हणजे तापाची साथ, मारी म्हणजे पटकी, देवी या रोगांची पीडा. म्हणूनच जरीमरीची पूजा प्राणघातक रोगांची देवी म्हणून केली जाते. गाभाऱ्यात प्रवेश करताच अगदी लहानपणीच्या आठवणी डोळ्यासमोरून गेल्या. जणू तिने विचारलंच, आलीस इतक्या वर्षांनी? तिच्या मुखावर शांततेचं आणि करुणेचं अद्भुत तेज आहे. चेहऱ्यावरचं सौम्य हास्य आणि तिच्या प्रेमळ दृष्टीने मन अगदी सद्गदित झालं. तिच्या अस्त्र आणि शस्त्रांमुळे ती आणखीनच सामर्थ्यवान भासली. देवीच्या दोन्ही बाजूला नागेश्वर आणि सिद्धेश्वराचे स्थान आहे. आज षष्ठीला कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा होते. दुर्गेचा अवतार असलेली कात्यायनी ही देवीच्या सर्वात हिंसक रूपापैकी एक मानली जाते. ती पार्वती, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचे रूप आहे. गावदेवी मातेच्या मंदिरातच महादेवाची मोठीच्या मोठी पिंड आहे आणि अगदी शेजारी मला एक अजून एक दर्शन घडलं नर्मदा मातेचं. नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी आजचा दिवस आहे सहावा आणि रंग आहे लाल. या निमित्ताने माझ्यासोबत आहेत मिसेस संगीता सपकाळ. संगीता सपकाळ अशा डॉक्टर पत्नी आहेत ज्या कोरोना काळात नुसत्या लढल्याच नाही तर भिडल्या सुद्धा. त्या एक गुगल, पुस्तकांच्या जगातल्या गुगल आहेत, म्हणजेच लायब्ररियन्स आहेत. त्याबरोबरच त्या एक शिक्षिका आहेत आणि त्यांची ओळख आता त्याच देतील.
नमस्कार, मी सौ संगीता प्रदीप सपकाळ. मी एका नामांकित शाळेमध्ये शिक्षिका पण आहे आणि तेथील लायब्ररी पण मी सांभाळते.
संगीता सपकाळ हे एखाद्या स्त्रीने, एखाद्या व्यक्तीने नुसतं नुसतंच जगायचं नाही तर कसं छान जगायचं, जगण्याचा महोत्सव कसा करायचा हे मी त्यांच्याकडून शिकली आहे. प्लीज ताई, मला तुमच्या सांस्कृतिक कार्यक्रमा कार्यक्रमांबद्दल सांगा.
खरं सांगायचं तर मी एक शिक्षिका आहे आणि शिक्षिका म्हटलं की मुलांना आम्ही घडवण्याचं काम करतो, त्यामुळे त्यांच्यावरती संस्कार असणे हे फार गरजेचे आहे. त्याचबरोबर आपली भारतीय संस्कृती ही फार मोठी आहे आणि ती संस्कृती जपण्याचं काम सुद्धा मी करते. आम्ही मंगळागौरीचे जे पारंपरिक मंगळागौरीचे खेळ खेळतो, त्या त्या ठिकाणी विविध कार्यक्रम करतो, त्यांचे विविध कार्यक्रम करतो, जेणेकरून लोकांना हे सुद्धा कळायला हवं की मंगळागौर काय असतं आणि कशासाठी ती केली गेली असते.
संगीता सपकाळ एक ट्रॅव्हलर सुद्धा आहेत. मी एक एक विषय घेत चालले आणि त्यात त्या पा- त्यात त्या पुढे जात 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 चाललेत. त्यांचं किती कौतुक करावं हे मला सुचतही नाही आणि माझ्याकडे शब्दही नाही. Thank you so much Sangeeta ताई.
Thank you, thank you.
अशा या जागृत जरीमरीचे उदंड आशीर्वाद घेऊन आणि तिचं रूप डोळ्यात साठवून मी निघाले.